पिलदार शरीरयष्टी आणि पॅक म्हटलं की आपल्याला एखाद्या पैलवान किंवा बॉडी बिल्डरचा चेहरा डोळ्यासमोर येतो. पण मंडळी, या गोष्टीला चक्क फाटा देणारा एक पठ्ठ्या आहे आणि तो आपल्याला जिम किंवा तालमीत नाही तर घाटात भल्या भल्यांना कात्रजचा घाट दाखवताना दिसतो. तो आपल्या पळाच्या जोरावर छाप असंख्य शर्यत शौकीनामध्ये मनात करत आहे. त्याचा पळ म्हणजे एखादा गवंड्यानी भीत बांधायला लावत असलेली लाईन दोरीच. त्याची शिस्त जणू काही त्याच्या रक्तातच जन्मता आलेलं गॉड गिफ्टच. नमस्कार, मी देवीलाल, तुम्ही पाहताय पब्लिक किंग आणि कुठलाही वेळ वाया न घालवता आपण जाणून घेऊया प्रसिद्ध गाडा मालक बाळासाहेब गणपत साकोरे म्हणजेच आप्पाशेठ साकोरे बैलगाडा संघटना फुलगावकरांचा फकड्या हवेली किंग बंटी शेठ. आप्पांचा नाद हा पिढीजात पारंपरिक चालत असलेला आणि त्यांच्या भावकीत म्हणजे साकोरे पाटील मंडळींना जवळजवळ सर्वांनाच हा बैलगाड्याचा नाद आहे. त्यांची 4 ते 5 बाऱ्या आणि गाडे पळतात. आप्पांची बरीच बैल होऊन गेली आणि त्यांचा खेळ चांगल्या पैकी चालू आहे. त्याची नजर आणि पारख खूप तीक्ष्ण आहे. बऱ्यापैकी वासरे एक नंबरमध्ये पळाली आहे. हे सर्व चालू असताना 3 वर्षापूर्वी त्यांच्या दावणीला एक खोंड आला आणि तो क्षण जणू काही बैलगाडी शर्यतीत भविष्यात घडणाऱ्या सोनेरी इतिहासाच्या स्वप्नाची चावलच करणारा होता. खरेदी बंटी बैलाची खेडमधील बाळासाहेब सातकर, स्वप्नील सातकर यांच्याकडून झाली आहे बंदीमध्ये आणि रक्कम तब्बल 6 लाख रुपये 51,000 एवढी लावली होती. पारख ही मूळतः आप्पांचीच स्वतःची होती. त्यांना आतापर्यंत 100 ते 150 बैल खरेदी केले आणि खूप अनुभव आहे. बंट्या कांड्यावर खूप वेगाने पळत होता. त्यावेळेस तो फक्त 13 महिने वयाचा होता. आदतमध्ये त्याचा पळ आप्पांना खूप भाळला. त्याला घेऊनच टाकायचा निर्णय घेतला. सध्या बंट्याचं वय जवळ 4 वर्ष आसपास आहे. जातीला प्युअर खिलारमध्ये मोडतोय. बंट्याच्या पळाबद्दल सांगायचे ठरले तर तो खूपच सरळ अगदी लाईन दोरीगत पळतोय आणि त्याला शिस्तीचा खूप महत्व आहे. सिरियलपेक्षा फायनलला नेहमी आतून बारी भिडवतोय. त्याला दुसरा बैलाने किंवा कांड्याने साथ दिली नाही तरी तो बारी भिडवतोय. त्याला खूप ज्ञान आहे. कांड मध्ये आले तरी तो साईडने कांड ओव्हरटेक करून बारी भिडवतोय. शरीर वैशिष्ट्ये म्हटलं तर भरदार मोठं माप, पांढरा शुभ्र रंग आणि पल्ला मोठा, गोष्टी जिथल्या तिथं अगदी पळणाऱ्या बैलाचे पाहिजे तसे शरीर. बंट्या बैलाची कारकीर्द जुन्या मालकाकडे तो कांड्यावर पळत होता आणि आप्पांनी खरेदी केल्यावर 3 ते 4 महिने तो कांड्यावर पळावलाय. नंतर त्याला जोकटामध्ये त्यांनी झुपला आणि तो बारी भिडवायला लागला. तेव्हापासून ते आजपर्यंत अव्वलमध्ये बारी भिडवतोय. बंटी शेठ फायनलचे समीकरण झाले आहे आणि कुठेही आपल्याला चाहत्यांना नाराज करत नाही. काही विशेष बाराकी त्या चाहत्यांसाठी एक आठवण म्हणून काळजात जागा करून राहिले आहे. आणि त्यात देहू घाटात एकट्याने बारी भिडवली होती. नंतर पेठ घाटात 11.45 मिली पॉईंट एकट्याने पळून भिडवली होती. किवळे घाटात तर कांडा साईडने ओव्हरटेक करून 11.96 मिली भिडवली होती. बंट्या बैलाची कारनामे पळ इतका प्रसिद्ध झाला आहे की लोक त्याला हवेली किंग बंटी शेठ असे नामांतर करून त्याचा उल्लेख करू लागले. या बैलगाडा क्षेत्रात शर्यत चाहत्यांना एक पर्वणी ठरली ती म्हणजे टाळगाव चिखलीचा घाट. तिचा उल्लेख पब्लिक की डिमांड पर असा झाला आणि त्या घाटात डोळ्याचे पारणं फिटले, कारण बैलगाडा शर्यतमधला राजा सप्त हिंदकेसरी मन्या आणि बंटी शेठ अशी 12.04 मिली बारी झाली. प्रत्येक जण या ऐतिहासिक जुगलबंदीचा साक्षीदार ठरला. बंटी सोबत संदीप शेठ भोसले यांचा बलमा हिंद केसरी मंचरचा घाट 13 सेकंडचा असताना 12.49 मिली अशी बारी भिडवली आणि ती एक प्रमुख जुगलबंदी ठरली. बंटी शेठ सोबत भागवत सरपंच यांचं इंजन, रामशेठ भाडळे यांचा रक्षक, सद्गुरू व्हेजिटेबल कैलास गावडे यांचा बंट्या अशा नामांकित जुगलबंदीने अनेक घाट गाजवले. बंट्या बैलाचे नियोजन राजू शेठ नेवाळे आणि आप्पा स्वतः करतात आणि सांभाळ प्रामुख्याने महेश साकोरे, अविनाश वागसकर, संकेत साकोरे, विजू आप्पा वागसकर, रोहन साकोरे ही मंडळी चोखपणे करतात. नियोजनाबाबत आप्पांचे चिरंजीव महेश साकोरे सांगतात की सर्व सदस्यांचा बैलगाडा आहे, सर्वांचे मत घेऊन योग्य तो निर्णय घेतला जातो. बैलगाड्यात लहान ज्येष्ठ असा विचार न करता सर्वांचे मत घेऊन निर्णय घेतला जातो. आणि बंटी शेठ बैलाचा स्वभाव शांत आहे, त्याला माणसाप्रमाणे ज्ञान आहे, तो खूप लक्षात ठेवतोय, त्याला धरायला अगदी साधारणपणे कुणी पण धरू शकतं. प्रमुखपणे बंट्या बैलाला धरायला संकेत साकोरे आणि अविनाश वागसकर असतात. बंटी शेठ झुंपणीमध्ये खूप शहाणा बैल आहे आणि तो खूप निवांत थांबतो, त्यामुळे त्याची एनर्जी वाया जात नाही. झुंपणीला सारखे त्याला आवाज देतात, बंट्या गप, बंट्या गप, त्यामुळे तो शांत उभा राहतो. बैलगाड्यात शर्यतीबाबत अव्वलमध्ये भिडवायला कांड खूप पळणार लागतं, खूप महत्वाचं असतंय. आणि बंटी शेटला त्याचे घरचं कांड बॉब्या आणि राणा खूप साथ देतात आणि या दोन्ही बैलासोबत त्याला खूप अवसाद येतं आणि त्यांची मने जुळली आहे पळायला. आणि मंडळी, या बंटी शेटला बैलाला आणि त्यांच्या मालक दोघांना आपण पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देऊयात आणि इथेच थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. भेटूया लवकरच अशाच माहिती देणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.